किचन किती छान साफ सुथरं एकदम मस्त मस्त दिसतंय, हो ना? किती छान दिसतंय एकदम सगळं असं आवरलेलं आहे. पण आता झालंय असं की मी इकडचं सगळे भांडे वगैरे सगळं सगळं काढलेलं आहे हे इकडून पूर्ण स्वच्छ करण्यासाठी. पण याच्या मागे काढताना काय वाटलं नाही, पण आता जेव्हा ही सगळी भांडी मी घासून ठेवलेली आहेत, आज सकाळीच मी बाहेर जाताना घासली होती, पूर्णपणे पुसून वगैरे पूर्ण वाळून गेलेलं आहे हे सगळं. काढताना पटपट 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 खाली काढलं आणि आता जेव्हा हे सगळं वाळून गेलं इकडे तर हे सगळं पुन्हा सेट करायचं. बापरे, आता कुठल्या डब्याचं टोपण कुठे कुठल्या ह्याच्यात घासून ठेवलंय, कशात काय कशात काय सगळं शोधत बसायला लागणार आहे आता आपल्याला. हम्म चला करूयात सेट. भारी. तिकडे आता ते सगळं क्लीन करून ठेवलेलं आहे, पूर्णच असं छान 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 झालंय. सगळ्यात पहिले तर आपल्याला सेट करून घ्यायचंय स्टँड आणि ते. आणि हे स्टँड माहितीये का मी चारशे रुपयाला दोन हजार पंधरा साली जेव्हा मी हॉस्टेलला होते तर तेव्हा घेतलेलं, त्याच्यावरती कपडे वगैरे ठेवायला.
हाय.
आणि त्यानंतर जेव्हा इकडे शिफ्ट केलं, मग मला हेल्प करणार ना, छोटे छोटे भरणे हातात द्यायचे मम्माच्या.
हा. हम्म.
काय
हम्म.
आपण इकडे मांडून घेऊया हे सगळं.
हम्म.
तर आपलं कसं असं सेट करायचं आपण? काय पडलं रे बाबी? ओय, माईक पडला.
माईक म्हणजे काय?
नवीन नवीन माईक कसं काय पडला?
हम्म.
असो, ठीक आहे.
आमचा माईक पडला.
हा, तर आता आपण हे सगळं सेट करून घेऊया. मला बऱ्याच जणांनी सांगितलंय की हा जो डबा आहे मसाल्याचा तर तो स्टीलचा आहे, तर आपण थोड्या दिवसात आणणार आहोत तो स्टीलचा डबा.
आणि आणि हे माझं बोर्नव्हिटा आहे.
बाकी सेट करून घेतो आम्ही पहिले, सेट करून आपण परत बोलूयात.
तो माझा बोर्नव्हिटा आहे.
ब्लॉग बंद करू, आपल्याला काम जमत नाहीत ब्लॉग करता करता, हे पण ते पण नाही करू शकत आपण. प्रॉपर असं छान असं सेट करून घेऊ, मग ह्यांच्याशी बोलूयात. हम्म फायनली सगळं सगळं आवरून झालंय जवळपास दीड तासानंतर. आणि ह्या सगळ्यामध्ये माझ्या गोडुलीने मला खूप जास्त हेल्प केली आहे. काय काय काम करू लागलीस मला सांग?
बरण्या.
हा, काय भरण्या? काय
बरण्या टोपणा.
भरण्या टोपणं? हा, म्हणजे चिमू म्हणजे चिमुडी माझी सगळं हातामध्ये आणून दिलेलं. ते जे जेवढं सेट केलं तेवढं खाली खाली होतं ते सगळं. आणि आता आपलं किचन तर एवढं छान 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 दिसतंय. गुंडे मागे, आपण मागे जाऊ चल. आपल्याबरोबर ते कॅमेरा फिरतोय का आपण बघूया त्याची टेस्ट. रिंग रिंग रिंग.
अरे सर ना.
अरे चालूच नाही झालं वाटतं. तर असं जर फिरलो तर नाही चालू झालं वाटतं.
एक मिनिट. हम्म, चालू झालं आता. बघायचं आता मज्जा बघायची त्या कॅमेऱ्याची. आता बघ आपण जसं जसं जातोय ना तसं तसं तो आपल्याला ट्रॅक करतोय, बघितलं. आणि हे जे आमचं ह्याच्यावरती तुम्हाला दिसतंय फ्रीजवरती, हे सगळे पार्सलचे बॉक्स वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि जसं की तुम्ही बघू शकता ह्या लाईटनं आणि प्लस ह्या ट्रायपॉडनं आणि त्याचसोबत काय म्हणू शकतो आपण ह्या ए आयचा जो ट्रायपॉड आहे त्याने मला एवढी हेल्प झाली. इग्नोर आमचं ह्या सगळ्या गोष्टी, हे जे आहेत पार्सलचे बॉक्स आहेत, हे माझं गुंड आहे, ही मी आहे. आणि ह्या ड्रेससाठी काल परवाच्या इंस्टाग्रामच्या व्हिडिओवरती खूप लोक जे आहेत ते हे मागत होते, लिंक मागत होते, बट हा मी ऑफलाईन मॅक्समधून परचेस केलेला आहे. सो मिळेल. आपण ए आयची टेस्ट करू आपण ते एक ट्रायपॉडची. चल आता आपण जर मागे गेलो तर ते बघ आपल्यासोबत असं आपल्याला ट्रॅक करत करत इकडे फिरतोय ऑटोमॅटिकली.
हाय.
आणि आता आपण जर इकडे आलो तर हे बघ, हा हा तर आहे ना, हां जसं तुम्ही बघू शकता, येस वाव फाईन, भारी आहे हे प्रॉडक्ट. जसं मागच्या ह्याच्यामध्ये मी म्हणत होते की हा थ्री सिक्स्टी कॅमेरा कॅमेरा आहे, तर हा थ्री सिक्स्टी जो आहे तो ट्रायपॉड आहे. ट्रायपॉड तो मागे आल्यावरती दिसशील बबल्या. आणि तो पडदा आहे ना तो खूप दिवसांपासून जसं म्हणजे उलटा का लावला आहे, तर तो काय झालं आहे त्याचा तो रॉड आहे, वेळच मिळाला नाही की कोणाला तरी ते बोलवून इलेक्ट्रिशियन वगैरे, कोण इलेक्ट्रिशियन नाही जे पडदे बसवतात ते बोलवावं आणि ते करावं. तर मी स्वतःच त्यांना ते तसले ते हे आणून बसवलं, पण आता ते मला निघतच नाही आहे वरती खिळ्यामधून. तर आता बघूयात एखाद्या संडे काढून. बाकी किचन छान सेट झालं आहे. खाली जे आहेत ते आपले पिठाचे, त्यानंतर सामानाचे, त्याच्यानंतर शरूचे खाऊचे डबे आहेत. त्यानंतर इकडे जे आहे इकडे बेसिन आहे, तिकडे पण बेसिन आहे. आणि बेसिनचे जे नळ आहेत, पाण्याचे जे ड्रॉप पडत आहेत किंवा काही कोपऱ्यामधलं ते काही निघत नाही आहे किती घासलं तरी. तर एक मला एक प्रॉडक्ट सजेशनमध्ये आलं होतं, तर ते मी अमेझॉनवरून मागवलं आहे. होप सो, म्हणजे मी इंस्टाग्रामवरूनच ह्याचे त्याचे रील्स बघितलेले की ह्याने निघतं वगैरे. तर मी तसं ऑर्डर केलं होतं ते प्रॉडक्ट. थांब बाबा, माईक हे होईल, माईक माईकी माईकी आपल्याकडे होतं. तर आहे ना तो मी प्रॉडक्ट ऑर्डर केलं होतं. हां इकडे पण दाखवते तुम्हाला, दिसतंय. अच्छा इकडे या खिडकीचा वापर आपण आपले स्किन केअर प्रॉडक्ट ठेवण्यासाठी केलेलं आहे. आणि फ्रीजवरती पण आहेत, इकडे नको आता हे करायला.
हाय. हा हाय.
तर आमच्या हे शरूची सायकल. आणि आपल्याला जर सपोज ह्याच्यामध्ये हॉलमध्ये जायचं असेल तर आपण हॉलमध्ये
आणि ही माझी बंदूक.
किचन तर तुम्ही पाहिलंच आहे आणि या पडद्यांची कथा तर तुम्हाला सांगितली आहे. कोणीतरी म्हटलं होतं की ताई आम्ही तुमचं घर नाही बघितलेलं आहे, तर म्हटलं ठीक आहे, साधं सिम्पल घर आहे. किचन बघितलं, त्या साईडला तर तिकडे वॉशरूम आहे. हा आमचा हॉल आहे, हा आमचा एंट्रन्स आहे. इकडे आमचे असे पसारे ठेवलेले आहेत आणि बाकी इकडे जो आहे हा आपला कपाट आणि सोफा कम बेड आहे. गुंडू नाटक करतोय झोपण्याचा. आणि जसं की इकडे तुम्हाला माहिती आहे की एकच मिनिट मी तुम्हाला दाखवते इकडं काय आहे नक्की. फायनली मला तुम्हाला आता प्रॉपर घर दाखवता येईल. खूप भारी वाटतंय मला हे ॲक्च्युली सगळं असं शो करायला तुम्हाला. तर हां, इकडे आता हे जसं की तुम्हाला कळलं की हे आपलं एन किचन होतं आणि तिकडे शरूची सायकल आणि हे सगळं. इकडे जे आहे ते ह्या भिंतीला मी अशा पद्धतीनं माझ्या आणि शरूचे फोटो आणि काही डिझाईन्स केलेले आहेत. इकडे आपलं देवघर आहे आणि इथे अशी मोकळी जागा आहे बऱ्यापैकी. त्यानंतर इकडे जे आहे तो आपला सोफा कम बेड आहे आणि ही भिंत मी मुद्दाम मोकळी ठेवलेली आहे कारण आपल्याला तिकडे करायचं आहे. तुम्ही जेव्हा सपोर्ट करणार तर आपल्याला जे गोल्ड यूट्यूबचं प्ले बटन येईल ते आपल्याला तिकडे करायचं आहे. आणि बाकी हे आपलं कपाट. आता काय झालं आहे, तुम्ही म्हणाल ही अशी वेड्यासारखी इकडून तिकडून इकडून तिकडून अशी का फिरती आहे, कारण आहे ना माझ्यासाठी हे लाईट, हा कॅमेरा, त्याच्यानंतर हे माईक, त्यानंतर जो थ्री सिक्स्टीचा फिरतोय, हे सगळं इतकं नवीन आहे आणि मला असं भारी वाटतंय. <laughs> तर हे सगळं असं आहे. ही आपली होम टूर होती आणि होम टूरसोबतच हां मी तुम्हाला अजून पण दाखवते की म्हणजे आता हे घराचं तुम्ही बघितलं कसं आहे ते. कपाटाचे जे आहे कोणी म्हणजे मुलींना खूप असतं की कसं आहे काय आहे. थोडंसं तुम्हाला दाखवते इकडे पण हळूच. आत्ता ना हे सगळं पडलं असतं. हां, तर इकडे आपलं वॉशरूम आहे. वॉशरूम म्हणजे टॉयलेट बाथरूम सगळं एकत्र आहे. हे मी दोरी जसं की त्या दिवशी सांगितलं होतं की अशीच बांधली होती. आणि हे इकडे सोफ्यावरचं जे पण आपलं बेड बेडवरचा जो सोफा आहे त्याचं पूर्ण ते काढलेलं ते सगळं इकडे आणून मांडलं आहे. आणि हे असं आहे आपलं छोटंसं घर, फ्रीज, ह्या सगळ्या गोष्टी. आणि तो जो तिकडे दिसतोय तो आहे आरसा, जो की त्या दिवशी पाहिलात तुम्ही. बाकी मला तुम्ही थोडं कमेंटमध्ये सजेस्ट करा की तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओज ऐकायला आवडतील. आणि दुसरी गोष्ट, हां, इंस्टाग्रामचं मी सांगितलं होतं की पेचं कसं असतं. आता पुढचा जो व्लॉग असेल तो आपण करूयात की यूट्यूबवरून तुम्ही कसं पे म्हणजे अर्निंग करू शकता किंवा काय म्हणू शकतो आपण, घरी बसून जे पण काही तुमचं असेल की बऱ्याचदा असतं की आता मी जसं तुमच्यासमोर कॅमेरासमोर फेस करते आहे किंवा जो एक प्रत्येकाचा एक कॉन्फिडन्स लेवल एक वेगळा असतो. प्रत्येकजण असं डायरेक्टली बोलू शकत नाही, पण एकट्यामध्ये खूप गोष्टी असतात. कोणाला स्वयंपाक छान येतो, कोणाला छान काहीतरी आर्ट करता येतं, कोणाला छान कविता म्हणता येतात, कोणाला छान बोलता येतं, कोणाला देवांबद्दलची खूप सारी माहिती असते, संत किंवा एखादा कुठलाही सब्जेक्ट ज्याच्यामध्ये प्रत्येकजण एका ना एका ह्याच्यामध्ये परफेक्ट असतो. सो आपण काय करूयात, एक मिनिट इकडे बोलूयात. माझं बाळ तिकडून बघतंय मला, माझी वाट बघतंय, माझं बंडा बंडा माझा वाट बघतोय, बंडा बंडा माझा वाट बघतोय. आमचं जेवण वगैरे कधीच झालं आहे मगाशीच, त्यानंतरच आम्ही ते आवरायला घेतलेलं. तर आहे ना, हां, तर मी काय म्हणत होती की आपण असं छान एका सब्जेक्टवरती असं डिस्कस करूया ज्यातून तुम्हाला फायदा होईल. आणि जसे की मी म्हटलं प्रत्येकाचं एक परफेक्शन असतं एखाद्या एखाद्या गोष्टींमध्ये. तर आपण काय करूयात की त्या त्या तुमच्या इंटरेस्टला धरून तुम्ही कसे पैसे अर्न करू शकता पॉझिटिव्ह वेनं, इथिक्सनं, इथिक्स पाळून, कुठलाही फ्रॉड न करता आणि कुठल्याही एखाद्या ह्याच्यामध्ये जाळ्यात सोशलच्या न अडकता कसं तुम्हाला ते वर्कआउट करता येईल ते आपण त्याच्यावरती फाईन टोन एक असं एक छान असं काहीतरी बनवूयात. आणि आजचा ब्लॉग एक रँडम काहीही नाही आहे या ब्लॉगमध्ये, मलाही माहिती आहे, पण फक्त एक just to connect with you guys की असतं ना की तुम्ही बनवा, तुम्ही या तुमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्युटी येत नाही आहे. सो थोडंसं आपलं अकाउंट पुन्हा एकदा रुळावरती येईपर्यंत तुम्हाला हे माझं असं पद्धतीचं जे काही आहे ते बेअर करावं लागणार आहे. आणि रिंग लाईट खरंच खूप भारी दिसतीये. हां, आज होतं एक शूट सेंचुरी टी व्ही एसचं. आता मला असं वाटतंय की वेळ आली आहे की मी नक्की काय काम करते, कसं काम असतं माझं, माझ्या कामाचं प्रोसिजर काय असतं, किंवा म्हणजे माझा रोल काय आहे त्याच्यामध्ये, माझं डेझिग्नेशन काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करूयात ओपन डायरेक्टली. आत्तापर्यंत मी बऱ्याचशा गोष्टी नाही सांगायची की असायचं एक सिक्युरिटी पर्पज म्हणा किंवा काही माझ्या पर्सनल गोष्टी, बट आता काही प्रॉब्लेम नाही आहे, <laughs> बोलूयात आपण. सो आणि अजून एक कोणीतरी मला लास्ट ह्याच्यामध्ये पण विचारलं होतं ड्रेसच्या लिंकसोबतच की जी स्वामींची मूर्ती आहे तर ती कुठून आणली आहे, तर ती मी म्हणजे अक्कलकोटवरून तुम्हाला मिळून जाईल, अक्कलकोट किंवा कुठे मिळेल. तर मी मला जे मिळाले ते झाडासोबत तर ते ट्वेल्व हंड्रेड बाराशे रुपयाचं आहे. देवाराबद्दल पण विचारलेलं, तर देवारा जो आहे तो सांगताना अडीच हजार सांगितलेलं, पण तो मला मिळाला आहे सोळाशे रुपयांना. तो जो टेबल होता म्हणजे तो पूर्ण सेटबद्दलच खूप लोकं विचारत होती, तर तो टेबल पंधराशे रुपयांना मिळाला होता छोटासा.
हां, वैभव काका गेला होता, म्हणजे माझ्या मामाचा मोठा मुलगा, त्याच्या त्याला आम्ही तिकडून मागवलेलं की मूर्ती घेऊन ये, कारण फोर व्हीलरमध्ये जाणार तर घेऊन यायला सोपं, आम्ही बसने जातो जेव्हा पण जातो किंवा शरू माझ्यासोबत असते तर मला ते पॉसिबल नसतं. सो ते वैभव काकाने आणले. आणि ती जी कृष्णाची सुंदर मूर्ती आहे तर ती मला ह्या बड्डेला गिफ्ट मिळालेली आहे. आणि बाकी मग असंच सगळं काही आहे ते आपलं.
आणि माझ्या सुद्धा माझ्या मम्माने आणली आहे.
बघू बरं इकडे, बघू दे कसली आहे. ही बुंडू बुंडू इकडे होते चेन होते. आमच्या बाळाची ही चेन कशी शिल्की शिल्की झालीत मुंदूची. हां, चेनचं पण विचारलेलं तर चेन विथ पेंडंट जे मिळालं ते एकोणीसशे रुपयांना मिळाले. पहिलीची तिची चेन होती गळ्यामध्ये तर ती आम्ही मोडली, तर ती अशी तुटायला आली होती, पूर्ण पेंडंटसोबत होती ती. आणि मग ही केली तर ही एकोणीसशेला मिळाली आम्हाला, है ना. उई. हे कोण आहे? I love you.
I love you.
मला तू.
तुला मी.
आमचं बाळ आता शाळेत एवढं हुशार झालंय, डान्स करतो, शाळेत जातो, अभ्यास करतो. रात्रीचं जर चुकून म्हणलं ना आपण सकाळी अभ्यास करू, निम्म्या रात्रीचं जर शूला उठलं तर कसं करतं, मम्मा सकाळ झाली अभ्यास करूयात का? गोंड माझा. शरूचा डान्स बघायला तुम्हाला आवडेल का हे पण कमेंट करून सांगा. ऐ आणि हां, अजून एक असतं, शरू खूप नटखट आहे, शरू मस्ती करताना दिसत नाही, शरूचं बाप शरू असो बालपण नाही आहे तिचं असं काय, तर शरूची जो मस्ती तुम्ही बघाल आणि शरू जो काय त्रास देते तो जर तुम्ही बघाल. नाटकी लेकरू. मम्मा गेले गोंड्या. चलो good night, good night, good night. Sweet dreams. कुठं बघायचं आपल्याला अजून कळत नाही कुठं बघायचं ते.